नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोलापूर येथील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक रवि गायकवाड यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. सोलापूर शहरातील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक रवि गायकवाड यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते माजी नगरसेवक रवि गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा निरीक्षक प्राध्यापक सोमनाथ साळुंके, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, यशपाल सोनकांबळे, यशवंत इंगळे, चंद्रकांत शिंगे बनसोडे, राजकुमार वाघमारे, अशोक कल्लप्पा शिंगे आदी सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आज रोजी 13 तारीख, 13 नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे, चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या हातून मला सत्कार करण्यात आलेला आहे आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकर चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकर चळवळीतला असताना बाबासाहेबांच्या घराण्याची मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबांच्या एकनिष्ठेने मी राहून चळवळीला उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचितशिवाय सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यात आली. आजच्या बैठकीमध्ये सोलापूर शहराचे आंबेडकरी चळवळीचे नेते रवि गायकवाड यांचा आज आदरणीय बाळासाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. आजच्या या बैठकीमध्ये रवि गायकवाड यांचा आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये सहर्ष स्वागत करतो. या बैठकीसाठी आदरणीय बाळासाहेबांच्या बरोबर सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सोलापूर जिल्ह्याचे सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी काळातील सोलापूर शहरामध्ये होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी ताकदीने लढवणार आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं एक एक पाऊल आदरणीय सुजातदादा आंबेडकर, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टाकत आहोत. निश्चितपणे भरघोस यश येणाऱ्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी मिळवेल. त्याचाच एक भाग म्हणून आज रवि गायकवाड यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सोलापूर शहराबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचितच्या वाढीसाठी, वंचितच्या भविष्यातील वाटचालीसाठी यांच्या प्रवेशामुळे नक्कीच बळ मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद. जय भीम.
जिल्हा.